आता तुम्ही समोर पहा.
समर्पयामि. पादयोः पादस्नानं समर्पयामि. रुद्राय नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानान्तरे च सहस्रोदकस्नानं समर्पयामि. रुद्रगदाय महारुद्र मारुती भगवान की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
तुम्ही सपोर्ट करा यांना आता नाही का?
मागून काढा रे, सगळ्याचे फोटो निघाले पाहिजे.
नाही होते होते सगळं होतं, सगळं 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 होतंय.
छबू भाऊ लांडगे यांच्या स्मरणार्थ आमचे मित्र वैभव भाऊ लांडगे यांनी देवा भाऊ कुस्त्या स्पर्धेसाठी आज चांदीची गदा सुपूर्द केली आणि त्या गदेचं विधिवत पूजन करून आज ती गदा ताब्यात घेण्यात आली आहे. 28 मे आणि 29 मे रोजी 2 दिवस देवा भाऊ कुस्ती स्पर्धेचं आयोजन शेवगावमध्ये करण्यात आलं आहे. आता त्या ग्राउंड उभा आहे, त्याची तयारी चालू आहे. त्याच्यासाठी भव्य असं कुस्त्यासाठी स्टेज आहे, पाहुण्याचं स्टेज वेगळं आणि भव्य अशा गॅलरी याचं आयोजन केलं. आता पाऊस अचानक सुरू झाल्यामुळं यासाठी मोठा डोम, ह्या पूर्ण गॅलरी आणि कुस्त्याच्या स्पर्धेवर मोठा डोम याच्यात बांधण्याचं काम चालू आहे. आणि उद्याच्याला कितीही पाऊस झाला तरी कुस्त्या होणार आहेत. ह्या कुस्त्यासाठी प्रमुख उपस्थिती आणि शुभ हस्ते या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब त्यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण होणार आहे. तसंच आमच्या जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे विधान परिषदेचे सभापती रामजी शिंदे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार, दोघांचा संयुक्त तालुक्याच्या वतीने सत्काराचं आयोजन करण्यात आलं. असे हे दोन सत्कार मूर्ती आणि विविध पाहुणे ह्या निमित्त येणार आहेत. मोठाल्या कुस्त्या इथं खेळण्यात येणार आहे. याच्यासाठी महिलामध्ये बी कुस्त्या आहे. सोनाली मंडलिक ही नावाजलेली चांगली पाहिलं तिची कुस्ती आहे, सिकंदर शेख यांची कुस्ती आहे आणि आपलं पृथ्वीराज पाटील यांची एक कुस्ती, अशा हर्षद सदगीर असे महाराष्ट्र केसरी मोठाले पैलवान प्रथमच शेवगावमध्ये 3-3 महाराष्ट्र केसरी येणार आहेत आणि ह्या खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने स्पर्धा होणार आहेत. मी जिल्ह्यातल्या सर्व पैलवानांना आत्ताच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून विनंती करतो का आपण मोठ्या संख्येने स्पर्धा खेळायला या. राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, सुसज्ज असं स्टेज, चांगलं नियोजन, एक 15 पंच रेफरी आणि स्कोअर बोर्डचं नियोजन असं मोठ्या पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे आणि कोणतीही अडचण पैलवानाला राहणार नाही, त्यांची व्यवस्था करण्यात आली. भव्य अशा बक्षीस 109 गटामध्ये कुस्त्या आहेत आणि 9 गटामध्ये सुद्धा चांगले बक्षीस आणि एक चांदीची गदा ही बक्षीस म्हणून देण्यात आलेली आहे. शेवटच्या 80 किलो ते 120 किलो गटामधल्या फायनल कुस्ती मारणारा 51,000 आणि चांदीची गदा. त्यानंतर ओपन ज्या लावून कुस्त्या आहेत त्या जवळजवळ 2 लाखाची एक, 1.5 लाखाची एक, 1 लाखाची असं भव्य असा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. तरी मोठ्या संख्येने पैलवानांनी भाग घ्यावा आणि रसिक कुस्त्याप्रेमी त्यांनी सुद्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने यावा एवढीच विनंती मी वंदे मातरम तालीम शेवगावच्या वतीने करत आहे.